आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
लायन्स परिवार परभणी व विविध सामाजिक संघटना मिळून परभणी शहरामध्ये भव्य रक्तदान शिबिरात पाचशे त्रेचाळीस रक्तदात्यांचे उत्स्फूर्त रक्तदान केले आहे. लायन्स क्लब परिवाराचे भीष्म पितामह डॉक्टर केशी पारेख यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरात लायन्स क्लब परिवार परभणी व विविध सामाजिक संघटना मिळून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात विविध सात रक्तपेढी सामील झाल्या होत्या. या शिबिराचे उद्घाटन परभणी शहर महापालिकाचे आयुक्त डॉक्टर धैर्यशील जाधव यांच्या हस्ते झाले. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे डीन डॉक्टर खोडके सर, परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथजी गावडे, विविध शासकीय कर्मचारी व सोबतच आमदार डॉक्टर राहुल पाटील, भाजपाचे परभणी विधानसभा अध्यक्ष आनंद भरोसे, माजी महापौर प्रतापभैया देशमुख, विकाजी लंगोटे, ओम युवक मित्र मंडळाचे रामदेवजी ओझा तसेच विविध सामाजिक राजकीय संघटनांचे पदाधिकारी यांनी शिबिरास्थळी भेट दिली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी उपक्रम प्रमुख Lions Ritesh Jain, Lion Haider Ali Jiwani, Lions Vijay Shrimali यांच्यासह region chairperson Lion Priya Thakur, zone chairperson Lion Tuka Tushar Marathe, Lions doctor Pravin Dhadwe, Lions Club Parbhani Prince, Lions Club Rising Woman व लायन्स क्लब परभणी मेनच्या पदाधिकाऱ्यांचा सहभाग घेतला. परभणीकरांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल लायन्स क्लब परभणी मेनचे अध्यक्ष लायन्स अरुण आवी टाक यांनी सर्वांचे यावेळी आभारही मानले.
आज या बावीस सप्टेंबर रोजी या ठिकाणी लायन्स क्लब मेनच्या वतीने या ठिकाणी रक्तदान अ, शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण अ, या ठिकाणी येऊन सहभाग नोंदवावा. मीही रक्तदान केले आहे आणि या मोठ्या चळवळीमध्ये आपला सहभाग नोंदवा अशी मी आपल्याला विनंती करतो.
उल्हास सर, अनेक लोक गैरसमज होतात की रक्तदान केल्याने कमजोरी येते, अडचण येतात, अशा काही गोष्टी आहेत का रक्तदान केल्याने?
नाही साहेब, काहीही असं होत नाही, अशक्तपणा वगैरे काही जाणवत नाही. एक आपल्या शरीरातली जी अ, रक्तवाहिन्या आहेत त्या सुरळीत व्यवस्थित चालण्यासाठी दर तीन महिन्याला चार महिन्याला रक्तदान करावं असं मला वाटतं.
काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे आणि नितांत गरज आहे. रक्त रक्तपुरवठा करणारे जे पण ब्लड बँक आहेत त्या ठिकाणी अ, रक्ताचा खूप तुटवडा निर्माण झालेला आहे आणि आपल्या माध्यमातून मी परभणीकरांना अ, ही अशी विनंती करतो की आपणही मोठ्या प्रमाणामध्ये वेळोवेळी रक्तदान करावे आणि एक समाजाला आपला सहभाग नोंदवावा, हातभार लावावा अशी मी विनंती करतो.
लायन्स क्लबचे अध्यक्ष अरुणभाऊ टाक यांच्या नेतृत्वाखाली मागच्या अनेक दिवसापासून स्तुत्य उपक्रम होता. हा एक मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदानाचा संकल्प झाला. काय वाटतं अरुण भाऊजी यांची टीम मिळून जे समाजाच्या हितासाठी काम करतात?
हो, निश्चितच आमचे परममित्र अरुण टाक आणि त्यांचे सहकारी जे सर्व लायन्स क्लबचे मेंबर आहेत त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा शुभेच्छा देतो.
डेडिकेशन.
आणि मागील दिवसामध्ये मागील एक दोन तीन वर्षापासून मी अत्यंत जवळून त्यांना ओळखतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कार्यक्रम त्यांनी राबविलेले आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये पण राबवतील अशा मी त्यांना शुभेच्छा.
काय सुंदर बोलते मग.
के माध्यम से बहुत ही यानी अति उत्तम ये कार्य जो किया जा रहा है। पाँच हज़ार लोग अगर इसी में ब्लड डोनेट कर रहे हैं तो ये मैं कहती हूँ कि अवेयरनेस तो आ गई है लोगों में, बट ये कहीं ना कहीं जो एक सोच जो ऐसी होती है कि जब देने का समय, जैसे कि आपने कहा कि देने का समय हो तो लोग पीछे हट जाते हैं, कमज़ोरी आ जाती है।
जी जी
बट ऐसा कुछ नहीं, जहाँ तक मेरा ज्ञान है कि हर तीन महीने में आप ब्लड डोनेट कर सकते हैं। और जब लेने की बारी आती है तो आप जब परेशान होते हैं तो भागते हैं हर जगह।
हाँ, भागते हो हर जगह पे। जी
तो मुझे लगता है कि ये उसी तरीके का है कि जैसा आप बोओगे वैसा पाओगे। ये तो एक बीज है कि आप लगाओगे तो उसका फल आपको मिलेगा।
आप खुद एक महिला हो, आप रक्तदान करें, लेकिन महिलाओं महिलाओं में भी ऐसी जन जागृति नहीं है कि रक्तदान।
हाँ बिल्कुल, ब्लड दान करने से आपका ब्लड साफ होता है, मैं कहती हूँ ब्लड सर्कुलेशन होता है, ब्लड साफ होता है और it's very good for health.
जी,
यानी आपके बाकी जो शरीर के मुझे लगता है कि इतना से टॉक्सिन्स निकल जाते हैं एंड अगेन फ्रेश स्टार्ट, आप पूरी एनर्जी के साथ फिर से आगे अपनी लाइफ चल सकते हैं। ये मिथ्य है कि आपको ब्लड डोनेट नहीं करना चाहिए, वीकनेस आएगी, ऐसी कोई बात नहीं।
क्या आह्वान करना चाहेंगे आप?
मैं बिल्कुल चाहूँगी कि जैसे हमेशा से मैंने सोशल वर्क के माध्यम से काम किया हुआ है कि साक्षरता में हमने किया था तो ईच वन टीच वन, अभी स्वच्छता अभियान में हम काम करते हैं, एक एक घर के डोर टू डोर नॉक करो और लोगों को स्वच्छता के बारे में अवेयर करें।
जी जी
अब आज वक्त वो भी आ गया है कि खून की इतनी ज़्यादा ज़रूरत पड़ती है ब्लड बैंक्स में हर।
खरं तर लायन्स क्लबच्या वतीनं आज या ठिकाणी पाच हजार रक्तदानाचा संकल्प या ठिकाणी केलेले केलेला आहे आणि लायन्स क्लबचं जे काम सातत्यानं आम्ही बघत आलेलो आहे, या लायन्स क्लबमध्ये एक एक काळ असा होता की माजी मंत्री जामकर साहेब असतील आणि ज्यांच्या नावानं आपण हा कार्यक्रम घेत आहे डॉक्टर के सी पारेख साहेब, के सी पारेख साहेबांना त्यांचं आयुष्य म्हणजे आयुष्यातला म्हणजे जेवढं डॉक्टर होते ते ई एन टी, पण त्यांना मॅक्झिमम टाईम पंच्याहत्तर टक्के त्यांचा वेळ जो आहे तो लायन्स क्लबचा आहे.
जी
आणि ते मला वाटतं लायन्सच्या परभणीच्या माध्यमातून लायन्सच्या सर्वोच्च शिखर पद पद जे आहे त्या पदावर सुद्धा ते विराजमान आहे आणि त्या अनुषंगाने परभणीचं नाव त्यांनी बाहेर देशात सुद्धा नेलं.
माझे गेले.
कारण लायन्स क्लब हे काही फक्त महाराष्ट्र किंवा परभणी किंवा देशापुरती मर्यादित नाही, तर बाहेर सुद्धा अबाट सुद्धा याचं काम फार मोठ्या पद्धतीचं काम आहे. खूप डिवोशन्स आहेत, खूप लोकांनी त्याच्यात सहभाग नोंदवला आहेत. म्हणजे महिला आता मारवा होत्या आमच्या त्या काळी, दीपाली जवानी होत्या, त्या बी मोठ्या पदावर गेल्या होत्या.
जी जी
तर असे लायन्सची एवढी मोठी संख्या आहे, पण त्याचं काम जे चालतं ते आता ते कसं चालतं, आता टाक चालवते त्यांनाच माहिती कसं चालतं, पण ते चालतं सातत्यानं चालवण्याचं म्हणजे म्हणतो ना आपण एक वारसा पिढी चालवण्याचं काम त्या काळापासून आजपर्यंत ही जी टीम आहे असेल, टाकजी असेल, सर्व गरजे असेल, पवन असेल, नितेश असेल, हे नाव म्हणजे घेत नाही, धाडवे असेल आमचं, जे नावं आपण घेऊ शकत नाही, पण सर्वांचं डिवोशन ह्या ह्या ह्याच्यामध्ये आहे.
जी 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 जी
मला चांगलं वाटत आहे ते पारेख साहेबांची तळमळ होती की परभणीमध्ये लॉयन्सच्या माध्यमातून एक I hospital व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या काळामध्ये मी त्याला जागा बी दिली होती, पण त्या नॉर्मच्या हिशोबानं जेवढी अपेक्षित होती तेवढी जागा ती भरली नाही, त्याच्यामुळे तिथे तो होऊ शकलं नाही. मला वाटतं मध्यंतरी कुठंतरी झालं होतं त्याचं काय.
पण माझ्या लॉयनिझमच्या कारकिर्दीमधलं हे सगळ्यात मोठं उपक्रम असं मी तरी मानतो.
हम्म.
आदरणीय डॉक्टर के सी पारेख सर हे मला पितृतुल्य होते आणि माझ्या समाजसेवेतील मी कायम आदर्श त्यांना मानत आलेलो आहे. समाजसेवाचं बीज टाकायला कोणीतरी लागतं म्हणतात, तर बीज त्यांनी पेरलेलं आहे. आज जो अरुण टाक तुम्हाला समाजसेवेत दिसतोय हे आदरणीय डॉक्टर के सी पारेख साहेब यांच्याच प्रयत्नामुळं आज मी या ठिकाणी उभा आहे. लायन्स क्लब परिवार, आम्ही चारही लायन्स क्लब मिळून आम्ही लायन्स क्लब परभणी परिवार म्हणतो आणि तो संपूर्ण परिवार हा भीष्म पितामह डॉक्टर के सी पारेख यांना कायम आदर्श मानत आलेला आहे. त्यांचा वाढदिवस बारा सप्टेंबर रोजी साजरा झाला आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लायन्स क्लब परभणी परिवारानं या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर, महाविक्रमी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आतापर्यंत शेकडो लोकांनी, शेकडो नागरिकांनी, परभणी शहरातील विद्यार्थी असतील, प्राध्यापक मंडळी असतील, व्यावसायिक असतील, सर्वांनी या ठिकाणी भरघोस प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. आणि आणखीनही जेवढ्या सेवाभावी संस्था आहेत, धार्मिक संघटना आहेत, यांचे पदाधिकारी जथ्थाने येत आहेत, दहा जणं बारा जणं असं येत आहेत. आणि नक्कीच आम्ही परभणीमध्ये आज एक विक्रम करू रक्तदानाचा, कारण रक्तदानासारखं सगळ्यात मोठं श्रेष्ठदान कोणचंही नाही.
रक्तदान ही किती काळाची गरज आहे, आज अत्यावश्यक बनलेलं आहे. ही ज- चळवळ मोठ्या प्रमाणात राबविली गेली पाहिजे का?
मी एक खूप छान एक वचन आहे जे मी ऐकलंय की रक्ताची नाती फक्त जिवलग किंवा कौटुंबिक नसतात.
बर
तुम्ही एकमेकांना रक्तदान केलं तरी तुम्ही रक्ताची नाती बनवू शकता.
बर बर
तर माझं रक्त जर कोणा एका माणसाच्या ह्याच्यात दिलं तर त्याचं माझं रक्ताचंच नातं झालं.
हम्म, हम्म,
तर आपण भाऊबंदिकी जपण्यासाठी नक्कीच रक्तदान केलं पाहिजे. आणि काळाची गरज यामुळं आहे की रक्तदानाबद्दल लोकांची प्रचंड अनास्था आहे, भीती आहे, गैरसमज आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मी म्हणतो रक्तदानाचे फायदे हे कित्येक पटीनं जास्त आहेत गैरसमजापेक्षा.
हम्म, हम्म, हम्म.
नियमित रक्तदानानं कॅन्सर कमी होतो, नियमित रक्तदानाने तुमच्या रक्तपेशा मजबूत होतात, तुमचा हार्टचा प्रॉब्लेम येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा, एक व्यक्ती एका रक्तदानानं किमान तीन लोकांचा प्राण वाचू शकतो.
अच्छा.
याच्यासारखं सगळ्यात मोठं दान कोणचंच नाही. आणि समाजसेवेतील सर्वोच्च उपक्रम जर कोणता म्हणता येईल तर तो रक्तदान आहे. आणि प्रत्येक ना नागरिकानं आपलं राष्ट्र कर्तव्य म्हणून, सामाजिक कर्तव्य म्हणून रक्तदान केलंच पाहिजे.
आपल्यासोबत असणारी टीम जी आहे, पदाधिकारी आहेत, सर्व सर्व कार्यकर्ते आहेत, एक सगळ्याच बाजूनी, सगळ्याच गोष्टींनी मानसिकरित्या आणि सगळ्याच गोष्टींनी परिपक्वता दिसते. आणि आपल्यासोबत टीम जोडल्यानंतर एक नवीन संकल्प, नवीन आयाम तयार झालेला आहे. काय वाटते सगळ्यांच्या बाबतीत?
सर, सगळ्यात एक मी मला स्वतःला भाग्यवान समजतो की लायन्स क्लब
भूमिका काम करत असते आणि अरुणजी टाक यांच्या नेतृत्वाखाली मागच्या वर्षभरात अतिशय स्तुत्य उपक्रम झालेले आहेत.
दोन मिनिटात फोन लावतो, थांबा.
मला सांगायला आनंद होतो की मी लायन्स क्लबच्या परिवारातील एक हिस्सा आहे.
जी जी
स्वर्गीय शेषरावजी भरोसे साहेब हे लायन्स क्लबचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जबाबदारी पार पाडलेली आहे.
जी जी जी
आज हा जो परभणीकरांनी जो चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे रक्तदान शिबिराचा, खरोखरच हा उपक्रम जो आहे तो आवश्यक असा उपक्रम आहे, जेणेकरून पाच हजार रक्त बॉटल्स या ठिकाणी डोनेट करणार आहे परभणीकर.
जी
आणि मी लायन्स क्लबचा मी आभारी आहे, कारण हे जे उपक्रम राबवलेले आहेत त्या उपक्रमाची आपले सिव्हिल हॉस्पिटल असेल, जे की खऱ्या अर्थानं गोरगरीब जनतेसाठी ज्या ठिकाणी हे रक्तपुरवठा म्हणा, ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत आणि मोफत मिळणार आहेत सगळ्यांना.
जी जी.
आणि हा उपक्रम छान आहे. आज ज्यांनी रक्तदान केलेलं आहे असेच आमचे ज्यांचा वाढदिवस आहे शंकरजी आजेगावकर साहेब आणि आणि साहेबांचाही श्री विजय श्रीनिवासजी श्रीमाळजी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या शिबिराला भेट देऊन या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी ज्यांनी या माझ्या पश्चात ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलेलं आहे त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि लायन्स क्लबला त्यांच्या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो, कारण.